Bhiwandi महानगरपालिकेवरती कोणाचा महापौर बसणार याचं चित्र थोड्या वेळात स्पष्ट होणार आहे. खास करून हा मुस्लिम बहुल आणि आगरी समाजाचा पट्टा असणारा भिवंडी निजामपूर महानगरपालिका या ठिकाणी खऱ्या अर्थानं कोणाचा महापौर बसणार यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून संघ-, सत्ता संघर्ष सुरू आहे. भाजपचा एक गट काँग्रेसबरोबर गेलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी काँग्रेसचा महापौर बसणार की भाजपचा जो काही फ्रंटच्या बाजूने जो काही उमेदवार आहे नारायण चौधरी नावाचे ते या ठिकाणी महापौर बसणार का याबाबत आत्ता चित्र थोड्याच वेळात स्पष्ट होणार आहे. कोणार्क विकास आघाडीचा दरवेळेस या ठिकाणी वर चष्मा असतो. यंदाचा महापौर देखील कोणार्क विकास आघाडीचा बसणार होता, परंतु विलास पाटील हे, अ, न्यायालयीन, अ, प्रक्रियेमध्ये अडकल्यामुळं कोणाचा महापौर होतो याकडे लक्ष लागलेलं आहे. नारायण चौधरी, विलास पाटील किंवा मग इतर कोण महापौर होईल का किंवा काँग्रेसचा या ठिकाणी महापौर होईल का या संदर्भात चित्र जरी स्पष्ट होणार असलं तरी दुसरीकडे मात्र खूप मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी शासकीय जे काही अधिकारी आहे त्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक होणार असली तरी पोलीस बंदोबस्त खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
नक्कीच नक्की.